हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vlog या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळची वेळ आहे, सकाळी नऊ वाजलेले आहेत आणि आमची आम्ही गावी जायला निघालेलो आहोत. तुम्हाला ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं असेल की कोणकोणत्या गोष्टी आपण सोबत घेतल्या पाहिजेत. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून नक्की पहा, तुम्हाला सुद्धा ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना कदाचित तो व्हिडिओ उपयोगी पडेल. तर आता आमची सर्व तयारी करून झालेली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत, कारण की अकरा पंचेचाळीसची एल टी टी वरून आमची ट्रेन आहे, रिझर्वेशन डब्बा आहे. तर इथून डोंबिवलीवरून कुर्ल्याला जाण्यासाठी आम्हाला दोन तास ऑब्व्हियसली लागतीलच. तर लहान मुलं आहे सोबत, कोणती घाई नको होण्यासाठी, त्यासाठी मग आम्ही इथून लवकर निघ-, निघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर टिफिन, वॉटर बॉटल वगैरे ह्या सर्व गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. आमची सर्व तयारी झालेली आहे आणि आता फक्त सायशा श्रेयांशची बाकी आहे. त्यांची तयारी झाल्याच्या नंतर मग आपण, अ, कदाचित ट्रेनमध्येच भेटू. मी ट्रेनमधला सुद्धा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ शूट करणार आहे. तर आम्ही गावी जाताना हा पावसाळी जो निसर्ग आहे तो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. किती छान वाटतं ति-, तिथून, अ, ट्रेनने जाताना. तिथला जो संपूर्ण सह्याद्रीचा भाग आहे किंवा डोंगराळ भाग आहे तो सर्व भरलेला आहे झाडाझुडपांनी किंवा मोठमोठे असे झरे आहेत. तर त्या सर्व गोष्टी आपल्याला आज या व्हिडिओमधून नक्की पाहायला मिळतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडेल का हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला सांगा.
आपण जेव्हा संपूर्ण फॅमिली कुठेतरी बाहेर ट्रिपला किंवा गावी किंवा बाहेर अजून कुठे दूरच्या ट्रॅव्हलिंगला जातो त्यावेळी ती फिलिंग्स खरंच खूप छान आणि खूप भारी अशी वाटते. त्यानंतर आपल्यासोबतची जी मंडळी, बाकीची मंडळी असते तीसुद्धा आपल्याच आजूबाजूच्या गावांमध्ये जाणारी असतात आणि हा जो प्रवास असतो हा दहा ते बारा तासांचा प्रवास असल्यामुळे प्रत्येकजण आपापली ओळख सांगतात, गप्पागोष्टी करतात, गप्पागोष्टी रंगतात आणि एकमेकांच्या गावांची, घरांची बऱ्याच अशा गोष्टी एकमेकांना सांगितल्या जातात. त्यामुळे हा जो दहा ते बारा तासाचा जो काळ आहे तो कधी लवकरात लवकर संपतो हे समजूनच येत नाही. आणि आजचीच गोष्ट नाही आहे, प्रत्येक वेळी असंच घडतं, असं अशाच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एकमेकांच्या जाती, परंपरा, पद्धती सर्व ह्या सर्वच गोष्टी सेम असल्यामुळे, इवन भाषासुद्धा सेम असल्यामुळे एकमेकांसोबत संवाद साधणंसुद्धा कठीण जात नाही. हा निसर्ग तुम्हाला फक्त ह्या पावसाच्या दिवसांमध्ये पाहायला मिळेल.
हाच तो पावसाळी निसर्ग जो कोकण किनारपट्टीची ओळख वाढवून देतो. जणू काही पावसामध्ये ह्या डोंगर भागांनी झाडाझुडपांची हिरवीगार चादरच पसरवून घेतलेली आहे असा अनुभव येतो. ह्याच झाडांच्या सावलीमध्ये ते खाली आलेले ढग, ढगांच्या रूपातून झाडांवर पडणारे ते पाण्याचे थेंब, ती ओलसर भिजलेली पावसाचा आनंद घेणारी झाडी आणि अशा वातावरणामध्ये समुद्राच्या लाटांसारखी हळूच येऊन झुळकन निघून जाणारी ती हवा. हे वातावरण स्वर्गापेक्षा काही कमी नाही. ह्या वातावरणात वाढणं खूप कमी जणांच्या नशिबी लागतं, पण कोकणात राहणाऱ्या माणसांना ह्या स्वर्गात राहण्याचे वरदानच मिळाले असावे असं वाटतं. आपण जसं लहानपणी विचार करायचो ना की स्वर्गात राहून देव काय खात असतील, ते तर रोज काजू, बदाम, पिस्ता हेच सर्व खात असतील ना, त्यांची तर मजाच आहे, असे आपल्याला टी व्ही सिरियल्समध्ये सुद्धा दाखवले जायचे. आता बघितलं की हसू येतं, पण तेव्हा जेव्हा समजलं की ह्याच सर्व गोष्टी कोकणात बनतात तेव्हा खूप भारी वाटलं. मनात खूप असे विचार आले की स्वर्ग अजून दुसरा कुठे असावा. माणसाचं एकच आयुष्य आहे, जे आपण डोळ्यांनी बघतो तेच आपण जगत असतो, नाही का? कोणत्या गोष्टी बघायच्या, चांगल्या की वाईट, ते आपल्या डोळ्यांवरती आणि मनावरती खरं तर ठरत असतं. पण असा स्वर्ग आपल्याला बघायला भेटणं हे आपल्या नशिबावरच ठरलेलं असतं. ज्याचा त्याचा आपला दृष्टिकोन आहे, पण हे स्वर्ग आमच्या नशिबी लागलं ह्याला आम्ही आमचं भाग्यच समजतो.
कुडाळ स्टेशनला आम्ही आत्ता पोहोचलोय.
हे नाही दिसत लोक फेरी म्हणून यायला सांभाळतो सायकल का.
दिवशी आम्ही रात्री साडेदहा वाजता कुडाळ स्टेशनला पोहोचलो. त्यामुळे मग खूप काळोख असल्यामुळे शूट नाही केलं त्या दिवशी. तर इथे आम्हाला घरी येईपर्यंत अकरा वाजले आणि मग असं होतं आमचा ट्रॅव्हलिंग त्या दिवशीचा संपूर्ण. आणि परत ट्रेन सुद्धा खाली असल्यामुळे व्यवस्थित झालं ट्रॅव्हलिंग वगैरे. तर आता आम्ही घरी आलो आणि आता आम्ही चार पाच दिवसात निघणार आहोत.
हे मी दुसऱ्या दिवशी सकाळी आता आठ वाजलेले आहेत, आता सकाळची बस सुद्धा येईल, तर मी दुसऱ्या दिवशी हे शूट करतेय आणि त्या त्या व्हिडिओमध्ये हे शूट तुम्हाला नक्की दिसत असेल कदाचित ट्रॅव्हलिंगमधल्या व्हिडिओमध्ये. आणि हा सरळ जाण्याचा रस्ता आहे मधून, खूप छान असा निसर्ग वाटतोय. हा आमच्या घराच्या समोरचा हा मस्तपैकी निसर्ग आहे. आता छोटा छोटा सुद्धा पाऊस पडतोय. ही सर्व आमची भावकी आहे, भावकीची घरं आहेत ही. आणि हे आमचं घर. ह्या घराचे सुद्धा तुम्हाला टूर करून एक वेगळा व्हिडिओ करून दाखवते, पण तुम्हाला ह्याचा एंट्री गेट दाखवते ह्या घराचा. हा वरच्या साईडला एक रस्ता जातो आणि हा आमच्या राईट साईडला आहे तो एंट्री गेट आहे. आणि ही सर्व आमची घर घरं आहेत, वरतीपर्यंत पूर्ण घरं आहेत. आणि इथे तुम्हाला माहिती असेल कदाचित दशावतार एक नवीन पिक्चर येतोय मराठी, तर त्याचं शूट सुद्धा इथे ह्या घराच्या इथे घेतलेलं आहे. तर त्या दिवशी आम्ही रात्री साडे दहा वाजता कुडाळ स्टेशनला पोहोचलो. तर असा होता आमचा ट्रॅव्हलिंगमधला व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? पावसाळी निसर्ग पाहायला तुम्हाला आवडलं का हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटते मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.